नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सालाबादाप्रमाणे यंदाही माझ्या माहेरी ज्येष्ठा गौरींचं आगमन होत आहे. या ठिकाणी गौराईच्या पूजेची जी आहे ती तयारी आम्ही केलेली आहे. फुलांच्या पायघड्या घालण्यासाठी फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत ते या ठिकाणी काही प्रमाणात आम्ही टाकून घेतलेल्या आहेत. खरं तर घर शेतावर असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात वस्तूंची जी उपलब्धता आहे ती कमी असते, त्यामुळे जे आहे त्याच वस्तूंमध्ये सजावट वगैरे आम्ही करत असतो. माझ्या दोन्ही वहिनी आणि भाऊ मुंबईला असल्यामुळे या ठिकाणी माहेरी माझी आई असते आणि ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वस्तू ज्या आहेत त्या सहज उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे दरवर्षी आम्ही छोटेखानी गौराईचं आगमन जे आहे ते करत असतो. या ठिकाणी मी गौराईची पावलं दाखवण्यासाठी हातांच्या ठशांच्या ज्या प्रतिमा आहेत ते घेत आहे आणि या ठिकाणी कुंकवाचं पाणी केलेलं आहे. आपण पाहू शकता खूप छान पद्धतीनं हातांनी जी पावलं आहेत ती उमटवलेली आहेत आणि आपण पाण्याने भरलेली गौर आणि गौराईचे जे मुखवटे आहेत ते अंगणातल्या तुळशीजवळ ठेवून तिथून पूजा करून आतमध्ये घेणार आहोत. दरवर्षी मी एकटीच या गौराईंची पूजा करत असते, कधीतरी माझी काकी या ठिकाणी येते, आई पूजा करते, परंतु यंदा माझी पुतणी रामेश्वरी आलेली आहे आणि आम्ही दोघे यावर्षी या गौराईंची पूजा करणार आहोत. दरवर्षी गौराई मी घरात घेऊन जात असते, यंदा ती घरात घेऊन येणार आहे आणि मी तिची दृष्ट काढणार आहे. या ठिकाणी आम्ही पूजा करतोय, परंतु पाऊस यायला लागलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे अचानकपणे पावसाची सरी आलेली आहे आणि त्यामुळे थोडी घाई झाली इथे. प्रथम गौराईचे मुखवटे जे आहेत ते धान्यामध्ये ठेवून सालाबादाप्रमाणे आम्ही ज्या पद्धतीनं आगमन करत असतो तशीच आगमनाची प्रथा आहे ती यावर्षी देखील ठेवलेलीच आहे आम्ही. या ठिकाणी रामेश्वरी जी आहे ती मुखवटे घेऊन आतमध्ये येते. इथे मी भाताच्या मुटक्यांनी तिची दृष्ट जी आहे ती उतरवलेली आहे आणि सुरुवातीला मुखवटे आणल्यानंतर पुन्हा पाण्याची भरलेली जी गौर आहे ती ती घेऊन येईल आणि त्यानंतर आपण आतमध्ये त्यांची प्रतिष्ठापना करणार आहोत. या ठिकाणी तांदळाची रास केलेली आहे, त्यावरती आपण पाण्याने भरलेली गौर ठेवणार आहोत आणि तिच्या समोरच गौराईचे मुखवटे जे आहेत ते आता ठेवून घेतलेले आहेत. या ठिकाणी पाण्याची जी गौर आहे त्याच्यामध्ये तांब्याच्या कळशीमध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये पाच खडे टाकलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पालवी जी आहे ती घातलेली आहे. शेतामध्ये जे येणारं धान्य आहे त्या धान्यातली जी पानं असतात, ज्वारी, बाजरी, मका तसेच इतर जी फुलांची पालवी आहे, फळांची पालवी आहे ती घातलेली आहे, दुर्वा, आगाडा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तेरड्याची झाडं जी आहेत ती देखील यामध्ये घातलेली आहेत. या ठिकाणी तिच्या पायावरती पाणी घालून मी तिचं औक्षण करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण तिला आतमध्ये घेणार आहोत.
खरं तर घरामध्ये लहान मुली असतील तर गौराई आगमनाचा उत्साह आहे तो वेगळाच असतो. या ठिकाणी खूप छान पद्धतीनं गौराईचं आगमन जे आहे ते होतं आहे. आज गौराईचं आगमन झाल्यानंतर उद्या गौराईंचं पूजन असणार आहे आणि पूजनाच्या दिवशी आम्ही पारंपरिक पद्धतीने पुरणपोळीचा नैवेद्य गौराईला दाखवत असतो. बऱ्याच ठिकाणी गौराईंना नॉनव्हेजचा देखील नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे, परंतु आमच्याकडे गोडाचा नैवेद्य असतो आणि प्रामुख्याने पुरणपोळी बनवली जाते. या ठिकाणी गौराई आतमध्ये आल्यानंतर आम्ही शांतपणे बसून त्यांची पूजा केली. घरामध्ये लाईट नाही आहे सध्या, अचानक वारं मोठ्या प्रमाणात आल्यामुळे हवेने कोणताही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये म्हणून वरूनच लाईट घालवलेली आहे, त्याच्यामुळे थोडा अंधार आहे. या ठिकाणी मी गौराईंची पूजा करून घेतली. त्यांना छान साखर पाण्याचा नैवेद्य ठेवलेला आहे. मी दरवर्षी गौराई आतमध्ये आल्यानंतर त्यांना गुळपाणी किंवा साखर पाणी ठेवत असते. त्यानंतर आता आज रात्रीच्या जेवणामध्ये त्यांना शेपूची भाजी आणि भाकरी हा प्रामुख्याने सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये शेपूच्या भाजीचं खूप महत्त्व असतं. त्यामुळे रात्रीचा नैवेद्य शेपूची भाजी आणि ज्वारीची, बाजरीची भाकरी वगैरे ठेवली जाते. आपण आपल्या हौसेप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या, गोड पदार्थ गौराईंना पहिल्या दिवशी देऊ शकतो. दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी ठेवली जाते. नंतर तिसरा दिवस जेव्हा असतो तेव्हा दहीभात वगैरे ठेवला जातो. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे आणि त्याप्रमाणे पूजा केली जाते. या ठिकाणी रामेश्वरीने देखील पूजा करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीनं आमच्या गौराईंचं जे आहे ते आगमन झालेलं आहे.
पूर्ण पाठीचा तर काढायचा हो.
छान पद्धतीनं
तुम्ही आता हे केलंय काय?
अशा पद्धतीनं गौराईंना आतमध्ये आम्ही घेतलेलं आहे.
मी बघितली की. कड्या दिसली पाहिजे ना ती.
धन्यवाद.
ना.